जय श्री राधे कृष्ण. प्रिय मित्रांनो, या आध्यात्मिक आणि प्रेरणादायी प्रवासात आपले स्वागत आहे. हे भगवान कृष्णा, आजची ही वाणी ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यात तुमची करुणा कायम राहो. त्यांना प्रत्येक अडचणीत धीर मिळो आणि त्यांना प्रत्येक अंधारात तुमचा प्रकाश दिसो. म्हणून वेळ वाया न घालवता चला या आत्म्याला स्पर्श करणाऱ्या प्रवासाला सुरुवात करूया. जीवन झाडूसारखे आहे. जोपर्यंत ते बांधलेले असते तोपर्यंत ते स्वच्छ होते. बंधन तुटताच ते निरुपयोगी होते. त्याचप्रमाणे जोपर्यंत एखादी व्यक्ती त्यांच्या नात्यांशी जोडलेली राहते तोपर्यंत जीवन सुंदर राहते, परंतु वियोग होताच सर्व काही निरर्थक वाटते. नेहमी लक्षात ठेवा, एकटा माणूस कधीही पूर्ण होत नाही, कारण खरी शक्ती एकतेत असते. श्रीकृष्ण म्हणतात, स्वप्ने झोपेत दिसतात ती नसतात, तर स्वप्ने तुम्हाला जागृत ठेवतात. जो त्यांच्या स्वप्नांसाठी रात्री गमावतो तोच त्यांच्या आयुष्याची सकाळ उजळवतो. बालपणात आपण काळजी न करता झोपायचो, आता आपण थकून झोपतो. म्हणून भूतकाळ सोडून द्या, येणाऱ्या काळाची चिंता करू नका. तुम्हाला मिळालेल्या क्षणाला पूर्णत्वाने जगा. हीच खरी आध्यात्मिक साधना आहे. पश्चाताप भूतकाळ बदलत नाही आणि चिंता भविष्य सुधारू शकत नाही. जर तुम्हाला शांती हवी असेल तर वर्तमानात जगायला शिका. जर तुम्ही इच्छा सोडून दिल्यात तर तुमचे शरीर निरोगी राहील. जर तुम्ही वाद सोडलेत तर तुमचे नाते टिकेल आणि जर तुम्ही काळजी सोडून दिलीत तर तुमचे जीवन फुलेल. प्रत्येक नात्याला वेळ द्या, कारण उद्या तुमच्याकडे वेळ असेल पण ती व्यक्ती तुमच्याकडे येणार नाही. तुमच्यावर कोणीही रागावणार नाही याची खात्री करण्यासाठी नेहमी प्रयत्न करा, कारण आयुष्य लहान आहे आणि प्रेम करणारे लोक दुर्मिळ आहेत. कोणाची प्रशंसा ऐकून लगेच आनंदी होऊ नका, कारण प्रत्येक हास्य सत्य नसते. जो तुम्हाला विनाकारण आठवतो तोच तुमचा खरा मित्र असतो. प्रत्येक अडचणीचा एक उद्देश असतो. तो आपल्याला बदलण्यासाठी, आपल्याला बळकट करण्यासाठी येतो. जीवनाचे सौंदर्य यात आहे की ते कधीही स्थिर नसते. प्रत्येक आनंद, प्रत्येक दुःख, प्रत्येक क्षण पुढे सरकतो. म्हणून जर आजचा दिवस कठीण असेल तर हसून म्हणा, हेही निघून जाईल. कधी कधी आयुष्यात असे काही अध्याय असतात जे बंद करावे लागतात, जेणेकरून एक नवीन कहाणी सुरू करता येईल. जे तुमच्यासाठी नाही ते धरून राहणे म्हणजे स्वतःच्या मनावर ओझं लादण्यासारखे असते. कधी कधी खोट्या सहवासात राहण्यापेक्षा एकटे राहणे चांगले. लक्षात ठेवा, प्रत्येकामध्ये काही कमतरता असतात. कोणीही परिपूर्ण नाही आणि ही अपूर्णताच आपल्याला मानव बनवते. कधीही असे समजू नका की तुमचे अस्तित्व कोणाशिवाय अपूर्ण आहे. जो तुमच्यावर खरोखर प्रेम करतो तो तुमच्याकडे परत येईल, कितीही वेळ लागला तरी. लोक अनेकदा विचारतात, तुम्ही आमच्यासाठी काय केले आहे? पण खरे नातेसंबंध रेकॉर्ड ठेवत नाहीत. ते फक्त जाणतात, ते पूर्ण करतात आणि ते आशीर्वादासारखे राहतात. तुमच्या कल्याणाबद्दल विचारपूस केल्याने परिस्थिती बदलत नाही, परंतु ते निश्चितच अशी भावना देते की या जगात कोणीतरी तुमचेही आहे.
जर वाईट लोकांना फक्त समजावून सांगून समजले असते, तर महाभारताचीच गरज उरली नसती. तुमचे नाते काहीही असो, त्यांना अशा प्रकारे जोपासा की ते अखंड राहतील. प्रत्येक वळणावर आठवणी जपा, चेहऱ्यावर हास्य ठेवा, स्वतः दुःखी होऊ नका आणि दुसऱ्याला दुःखी होऊ देऊ नका. या जगात चार गोष्टी कधीही तृप्त होत नाहीत: समुद्र, स्मशानभूमी, तहानलेले भांडे आणि मानवी हृदय. जेव्हा तुमच्या खिशात पैसे असतात, तेव्हा लोक तुमच्या चुकांनाही सद्गुण मानतात आणि जेव्हा तुमच्याकडे काहीही नसते, तेव्हा त्यांना तुमचे चांगले गुणही दिसत नाहीत. थोडीशी भक्ती आणि देवाचे स्मरण हे प्रत्येक दुःखावर मात करणारे सर्वात मोठे औषध आहे. काळाचे चक्र नेहमीच फिरते. जर आज वाईट असेल तर उद्या चांगलाच असेल. म्हणून विश्वास ठेवा, धीर धरा, कारण काळ्या रात्रीनंतर सूर्योदय निश्चित आहे. चांगल्या काळात असे काहीही करू नका ज्यामुळे लोक तुम्हाला वाईट काळात सोडून जातील. काही दोष माणसाला सुंदर बनवतात, कारण त्याच्यात नम्रता असते. तुमचा आनंद महत्वाचा असतो, पण सर्वात मोठा गुण म्हणजे तुमच्यामुळे इतरही आनंदी राहणे. श्रीकृष्ण म्हणतात, जर कोणी तुम्हाला दुखावले तर वाईट वाटू नका, कारण दगड फक्त फळं देणाऱ्या झाडावरच फेकले जातात. देव कधीही अशा परिस्थिती निर्माण करत नाही ज्यावर उपाय नाही. मौन ही एक आध्यात्मिक साधना आहे आणि संयम ही सर्वात मोठी ताकद आहे. विचारपूर्वक बोललेले शब्द जीवनात गोडवा आणतात. तुम्ही कसे जगता याची लोकांना पर्वा नाही, म्हणून तुमची परिस्थिती बदलण्याचा निर्णय घ्या. इतके मजबूत व्हा की काहीही तुमची शांती हिरावून घेऊ शकत नाही. जर तुम्हाला कुठेतरी किंमत दिली जात नसेल, तर मागे हटणे शहाणपणाचे आहे, कारण जबरदस्तीने केलेले नाते आपल्यालाच थकवते. बऱ्याचदा ज्या गोष्टींनी आपल्याला एकदा शांती मिळाली होती, त्याच गोष्टी आपल्याला थकवतात. जर तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केले तर दुःख वाढेल. जर तुम्ही आनंदावर लक्ष केंद्रित केले तर आनंद वाढेल. कारण तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित केले ते तुमच्या आयुष्यात वाढेल. हा निसर्गाचा नियम आहे. मनापासून दिलेले ते कधीही मोजता येत नाही. खऱ्या मनापासून जे बोलले जाते ते शब्दांच्या पलीकडे असते. कधीही काळजी करू नका, कारण ज्याने तुम्हाला निर्माण केले आहे तो तुमची सर्वात जास्त काळजी करतो. नातेसंबंधांना कालांतराने समजून घेण्याची आवश्यकता असते, अन्यथा जवळचे लोकही अनोळखी होतात. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा या जगात काहीही तुमच्यासाठी कायमचे नसते, तेव्हा तुम्हाला कशाची भीती वाटते? काळजी सोडून द्या आणि तुमच्या सर्व समस्यांपेक्षा मोठ्या असल्याच्यावर विश्वास ठेवा. जीवनात अडचणी येतील, कारण त्या आपली परीक्षा घेण्यासाठी येतात. पण लक्षात ठेवा, कठीण काळात आपल्या पाठीशी उभे राहणारेच आपले असतात. गर्दीत शांती नसते. कधी कधी स्वतःला शोधण्यासाठी एकटे राहणे आवश्यक असते. लोक चांगले काळ विसरतात, पण वाईट काळात तुम्ही दाखवलेले वर्तन लक्षात ठेवतात. म्हणून नेहमी इतरांशी तसेच वागावे जसे तुम्हाला वाटते त्यांनी तुमच्याशी वागावे.
सकारात्मक विचारांमध्ये इतके गुंत राहा की नकारात्मकता तुमच्या जवळ येऊ नये. निसर्गाचा नियम आहे, ज्या विहिरीचे पाणी लोक पितात ती कधीच सुकत नाही. जो आपल्या सवयी बदलतो त्याचे भविष्य देखील बदलते. वेळ कधीही थांबत नाही. जर आज कठीण असेल तर उद्या सोपे असेल. फक्त काम करत राहा, कारण नशीब प्रयत्न करणाऱ्यांना साथ देते. समस्यांपासून पळू नका, त्यांना सामोरे जा. जे म्हणतात की त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांच्याकडे वेळ आहे, फक्त त्यांना ते आवडत नाही. देव मार्ग दाखवतो, आपल्याला चालावे लागते. जर तुम्ही चालू शकत नसाल तर दोष देण्यात काही अर्थ नाही. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा मोठ्याने बोलू नका, कारण राग समंजसपणा अंधाळा करतो. शांत राहा, विचार करा. शांततेने अनेक समस्या सोडवल्या जातात. जीवन आणि पतंगात हाच फरक आहे. जर तुम्ही उंच राहिलात तर लोक पाहतात, पण जर तुम्ही पडलात तर कोणीही त्याची काळजी करत नाही. जग विचित्र आहे. विश्वास महाग आहे, द्वेष स्वस्त आहे. जर कोणी तुमच्यासोबत राहू इच्छित नसेल तर त्यांना जाऊ द्या, कारण जबरदस्तीच्या नात्यात शांती नसते. गोड शब्द जीवनात गोडवा आणतात आणि शांत राहिल्यानेच कोण खरे स्वतःचे आहे हे समजते. कधी कधी पुढे जाण्यासाठी मागे हटणे आवश्यक असते. आदर आणि वेळ दोन्ही मौल्यवान आहेत. ज्याला तुम्ही महत्त्व देता तो तुम्हाला वेळ देत नाही आणि ज्याला तुम्ही वेळ देता तो तुम्हाला महत्त्व देत नाही. तुमची काळजी करणाऱ्यांना दुर्लक्ष करू नका, नाहीतर एके दिवशी तुम्हाला हिरा गमावल्याबद्दल पश्चाताप होईल. कोणालाही वाट पाहायला देऊ नका. तुम्ही कितीही प्रेम केले तरी काही लोक तुमचा विश्वासघात करतील, कारण त्यांचा स्वभाव बदलत नाही. कोणाचीही थट्टा करू नका, कारण काळ प्रत्येकाचे नशीब बदलते. तुमचे मन शुद्ध ठेवा आणि तुम्हाला आनंद मिळेल. सत्य बोला आणि अंतर निर्माण होणार नाही. जर तुम्हाला एखादी व्यक्तीची परीक्षा घ्यायची असेल तर फक्त म्हणा, "मी मी आहे." तो त्याची खरी ओळख प्रकट करेल. चांगले हृदय आणि चांगला स्वभाव दोन्ही आवश्यक आहेत. नाती हृदयातून निर्माण होतात, ती निसर्गापासून टिकतात. दुःखातही तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तोपर्यंत देव प्रसन्न होतो. देव स्वतः सहनशील लोकांचा बदला घेतो. आजच्या जगात कमकुवतपणा दाखवू नका, कारण लोक तुटलेल्या घराची वीटही घेतात. जे आनंदात डंख मारतात आणि दुःखात मीठ घालतात ते सर्वत्र असतात. इतके कठोर होऊ नका की कोणी तुमच्या जवळ येऊ नये आणि इतके मऊ होऊ नका की कोणी तुम्हाला गृहीत धरेल. प्रगती त्यांच्यासाठी आहे जे गर्दीतून वेगळे दिसतात. जर तुम्ही एखाद्याला जास्त महत्त्व दिले तर ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. ज्यांच्याकडे कठोर परिश्रम करण्याची हिंमत असते त्यांना भाग्य नेहमीच साथ देते. आयुष्यात सगळं संपलं असं कधीच समजू नका, कारण जेव्हा एक दार बंद होतं तेव्हा दुसरं उघडण्याची तयारी करतो. फरक एवढाच आहे की आपण जुन्या दाराकडे पाहत रडत राहतो आणि नवीन दार दिसत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, श्रद्धा आणि संयम हे दोन पंख आहेत ज्यांच्या मदतीने माणूस कोणत्याही वादळाला पार करू शकतो. दररोज सकाळी जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा समजून घ्या की देवाने तुम्हाला आणखी एक संधी दिली आहे, काहीतरी चांगलं करण्याची, काहीतरी नवीन शिकण्याची आणि कोणाचे तरी भले करण्याची.
कारण जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आशा आहे, जोपर्यंत आशा आहे तोपर्यंत जीवन आहे. कधी कधी जीवन इतके कठीण वाटते की आपल्याला वाटते आता हे शक्य होणार नाही. पण त्याच क्षणी एक अदृश्य शक्ती आपल्याला आधार देते. ती शक्ती म्हणजे देव. तो थेट दिसत नसला तरी तो आपल्याला संकेत देतो, मार्ग दाखवतो. कधी कधी व्यक्तीच्या रूपात, कधी परिस्थितीच्या रूपात. तुम्हाला फक्त ओळखण्यासाठी दृष्टीची आवश्यकता आहे. एकदा एक ऋषी नदीच्या काठावर ध्यान करत होते. जवळच एक विंचू पाण्यात पडला. भिक्षूने तो बाहेर काढण्यासाठी हात पुढे केला, पण विंचूने त्याला चावले. रक्तस्राव होत असताना भिक्षूने पुन्हा प्रयत्न केला. तो पुन्हा चावला. तरीही भिक्षूने तिसऱ्यांदा विंचूला वाचवले. जवळ उभा असलेला एक माणूस हे सर्व पाहत म्हणाला, "महात्माजी, तो तुम्हाला वारंवार चावत आहे. तुम्ही तरीही त्याला का वाचवत आहात?" भिक्षूने हसून म्हटले, "त्याचा स्वभाव चावणे आहे आणि माझा स्वभाव त्याला वाचवणे आहे. जर तो त्याचा स्वभाव सोडत नसेल तर मी का वाचवू?" म्हणूनच आयुष्यात तुम्हाला कितीही वाईट लोक भेटले तरी तुमचा चांगला स्वभाव राखणे कधीही थांबवू नका. कारण एखादी व्यक्ती त्यांच्या कृतींवरून परिभाषित होते, त्यांच्या वागण्यावरून नाही. आपल्याला अनेकदा प्रश्न पडतो की लोक का बदलतात? सत्य हे आहे की लोक नसून त्यांच्यासोबतच्या आपल्या भूमिका बदलतात. काही प्रथम मित्र असतात, नंतर आपण वेगळे होतो. काही अनोळखी असतात, नंतर ते सर्वात जवळचे बनतात. वेळ सगळं बदलते. म्हणून अहंकाराने नाही, तर नम्रतेने जगा. एक शेतकरी त्याच्या शेतात कष्ट करायचा. दरवर्षी तो देवाकडे पावसासाठी प्रार्थना करायचा. एकदा तो म्हणाला, "प्रभू, यावर्षी पाऊस कधी पडेल आणि कधी सूर्यप्रकाश पडेल हे मी ठरवीन." देव हसला आणि म्हणाला, "ही तुमची इच्छा आहे." त्या शेतकऱ्याने त्याला हवे असलेले पाऊस आणि सूर्यप्रकाश बनवले आणि त्याला जे योग्य वाटले ते त्याने केले. पीक वाढले, झाडे फुलली, पण जेव्हा कापणीचा वेळ आला तेव्हा धान्य नव्हते. त्याने दुःखाने विचारले, "प्रभू, काय झाले?" देव म्हणाला, "तू आम्हाला पाऊस आणि सूर्यप्रकाश दिलास, पण तू वादळ आणि वीज पडू दिली नाहीस." अडचणी आवश्यक आहेत, कारण त्या रोपांना मजबूत बनवतात. या कथेतून धडा असा आहे की जीवनातील अडचणी वाईट नसतात. त्या आपल्याला तयार करतात, त्या आपल्याला वाकायला, सहन करायला आणि पुन्हा उठायला शिकवतात. जर जीवन नेहमीच सोपे असते तर आपण कधीच मजबूत बनलो नसतो. आपल्याला अडथळा आणणाऱ्या गोष्टी देखील आपल्याला शिकवतात. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडथळा येतो तेव्हा समजून घ्या की देव तुमची काळजी करीत आहे, तुम्हाला थांबवत नाही.
प्रत्येक अडखळण एक दिशा दाखवते, प्रत्येक अश्रू एक धडा घेऊन येतो. आपल्याला फक्त आपला दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे. जो माणूस आपल्या मनावर विजय मिळवतो, तोच खरा विजयी असतो. जग जिंकणे सोपे आहे, परंतु स्वतःवर विजय मिळवणे कठीण आहे. क्रोध, मत्सर आणि लोभ हे तीन विष आहेत जे हळूहळू आत्म्याचा नाश करतात. जो त्यांना नियंत्रित करतो, तो जगातील कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहतो. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या कृतींवर लक्ष केंद्रित करते, तेव्हा फळे आपोआप मिळतात. आपण परिणामांच्या चिंतेत इतके गुंतून जातो की आपण कृतीच्या सौंदर्याविषयी विसरतो. लक्षात ठेवा, बी पेरणे हे तुमचं काम आहे, फळे देणे हे देवाचं काम आहे. तुम्ही जे काही पेराल ते उगवेल. चांगले कर्म पेरा. कोणाचीही थट्टा करून कधीही स्वतःला श्रेष्ठ समजू नका, कारण ज्याला तुम्ही कमी लेखत आहात तो उद्या तुमच्यापेक्षा वर येऊ शकतो. प्रत्येकाची कहाणी वेगळी असते. काही संघर्षात जन्माला आले होते, तर काही संधीमध्ये. म्हणून तुलना करू नका, तर प्रेरणा घ्या. दररोज रात्री झोपताना स्वतःला हा प्रश्न विचारा, आज मी कोणाला दुखावले आहे का? जर उत्तर होय असेल, तर उद्या ते घडू नये अशी प्रार्थना करा. जर ते नाही असेल, तर देवाचे आभार माना की तुम्ही आणखी एक दिवस प्रामाणिकपणे जगलात. कधी कधी सत्य त्यांच्या शब्दांपेक्षा इतरांच्या शांततेत जास्त असते. जे खूप बोलतात ते बहुतांश काहीतरी लपवत असतात आणि जे गप्प राहतात त्यांना सर्व काही समजले असते. कधीही कोणाचा अपमान करू नका, कारण जे स्वतःमध्ये लहान असतात तेच अपमान करतात. आदर देणे ही मोठी गोष्ट नाही, आदर राखणे ही एक कला आहे. कधीही तुम्ही एकटे आहात असे समजू नका. जेव्हा देव तुमच्या सोबत असतो, तेव्हा कोणताही मार्ग अंधारमय नसतो. तुम्हाला दुखावणारी गोष्ट देखील तुम्हाला शिकवते. दुःखापासून पळून जाण्याऐवजी ते समजून घ्या, कारण ते तुम्हाला आत पाहण्यास भाग पाडते. कधीही कोणाच्या चांगुलपणाला कमकुवतपणा समजू नका. सहनशील व्यक्ती शांत दिसू शकते, पण खोलवर ते डोंगरासारखे बलवान असतात. एकदा एक माणूस भगवान श्रीकृष्णांना विचारले, प्रभू, काही लोक आपल्याला विनाकारण का दुखावतात? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, कारण ते तुम्हाला बळकट करण्यासाठी इथे आहेत. जर काटे नसतील तर फुलाची किंमत कोणाला कळेल? म्हणूनच तुम्हाला दुखवणाऱ्यांकडे देखील तक्रार करू नका. ते न कळत तुम्हाला उंचावत आहेत. तुमच्या नशिबात जे काही आहे ते तुम्हाला मिळेल, पण तुम्हाला योग्य वेळेची वाट पाहावी लागेल. एखादे फूल तेव्हाच फुलते जेव्हा हवामान अनुकूल असते. जर ते खूप लवकर फुलले तर ते कोमेजून जाते. म्हणून अधीर होऊ नका, फक्त तुमचं काम करत राहा. जर कोणी तुमचा विश्वासघात केला तर कृतज्ञ राहा, कारण त्यांनी तुम्हाला विश्वास कसा आणि कुठे ठेवावा हे शिकवले. जर कोणी तुम्हाला सोडून गेले तर कृतज्ञ राहा, कारण त्यांनी काहीतरी चांगले करण्यासाठी जागा निर्माण केली.
प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नका. लोक आत काय आहे ते सांगतात. जर एखाद्याचं हृदय दुःखाने भरलेले असेल तर त्यांचे शब्दही तसेच असतील. म्हणून उत्तर देण्यापूर्वी विचार करा. तुम्हाला खरंच त्या लढाईत उतरण्याची गरज आहे का? श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःवर विजय मिळवतो तोच खरा योद्धा आहे. आपण अनेकदा इतरांवर विजय मिळवण्याच्या प्रयत्नात स्वतःला गमावून बसतो. जीवनाचा खरा अर्थ म्हणजे आपल्यातील अंधाराला पराभूत करणे. जो इतरांमध्ये चांगले पाहण्यास शिकला तो देवाच्या जवळ आला आहे. इतरांच्या यशाचा कधीही मत्सर करू नका. प्रेरणा शोधा, कारण मत्सर आत्म्याला पोकळ करतो. यश म्हणजेच फक्त पैसा नाही. खरे यश म्हणजे समाधान, शांती आणि प्रेम. जीवनातील सर्वात मोठे शहाणपण म्हणजे तुमच्याकडे जे आहे त्यात आनंदी राहणे. जेव्हा तुम्ही तुमच्याकडे जे आहे त्याची कदर करता, देव तुम्हाला अधिक देतो. आणि जेव्हा तुम्ही तक्रार करता, तुमच्याकडे जे आहे तेही हळूहळू निघून जाते. एक शहाणा माणूस शांत राहूनही समजतो, देतानाही कृतज्ञता दाखवत नाही आणि पराभूत झाल्यावरही हसतो. कधीही कोणालाही सांगू नका की तू बदलला आहेस. तो मग कदाचित जबरदस्तीने वाकला असेल, पण तो तुटलेला नाही. रात्र कितीही लांब असली तरी सकाळ नक्कीच येते. कठीण कितीही मोठी असली तरी ती नक्कीच संपते. फक्त विश्वास ठेवा, कारण विश्वास हा दिवा आहे जो अंधारातही मार्ग दाखवतो. जीवनाचे खरे सौंदर्य तेव्हा जाणवते जेव्हा आपल्याकडे देण्याची भावना असते, न घेण्याची. घेणे मर्यादित आहे, देणे अमर्याद आहे आणि देणारा कधीही रिकामा नसतो. एक म्हातारा माणूस दररोज मंदिरात जाऊन देवाला म्हणायचा की मला काहीही देऊ नकोस प्रभू, फक्त खात्री कर की माझ्याकडे जे आहे ते गरजू व्यक्तीसाठी उपयुक्त आहे. हीच खरी भक्ती आहे, जेव्हा तुमच्या प्रार्थना फक्त स्वतःसाठी नसून इतरांसाठी असतात. कधीही असे समजू नका की तुमचे आयुष्य इतरांपेक्षा कमी आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या मार्गाने चालत आहे, स्वतःच्या गतीने प्रगती करत आहे. काहींचा मार्ग लहान असतो तर काहींचा मार्ग लांब असतो, पण प्रत्येकाचे स्वतःचे ध्येय असते. तुम्ही तुलना केली तर तुम्हाला दुःख होईल. जर तुमच्यात आत्मविश्वास असेल तर तुम्हाला शांती मिळेल. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या जीवनाकडे इतरांच्या नजरेतून नाही तर तुमच्या हृदयाच्या नजरेतून पाहू लागाल, त्या दिवशी तुम्हाला खरे स्वातंत्र्य मिळेल. श्रीकृष्ण म्हणतात, जे काही घडत आहे ते देखील माझ्या नियंत्रणात आहे आणि जे काही घडले नाही त्यात माझाही एक मत आहे. म्हणून जे घडले आहे ते स्वीकारा, कारण जे तुमच्यापासून हिरावून घेतले गेले आहे ते कधीही तुमचे नव्हते आणि जे तुमचे आहे ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. देवाची योजना आपल्यापेक्षा मोठी आहे. कधी कधी आपल्याला ते समजत नाही, परंतु प्रत्येक वळणावर त्याचे हेतू नेहमीच चांगले असतात. प्रत्येक दुःखाचा एक उद्देश असतो. ज्याप्रमाणे पावसानंतर मातीचा सुगंध येतो, त्याचप्रमाणे कष्टानंतर आत्म्यामधून प्रकाश येतो.
पडल्यानंतर उठायला शिकणाऱ्यापेक्षा मोठा योद्धा कोणी नाही. पडणे ही चूक नाही, पण पडल्यानंतर तिथेच राहणे ही एक कमजोरी आहे. लोक अनेकदा म्हणतात की काळ वाईट असतो, पण सत्य हे आहे की काळ वाईट नसतो, तर आपले विचार वाईट असतात. काळ हा सूर्यासोबत उगवतो आणि मावळतो. आपण फक्त त्या काळात रडायचे की हसायचे हे ठरवायचे आहे. जर तुम्ही हसण्याची सवय लावली तर अडचणी देखील हळूहळू आधार बनतात. कधीही कोणावर टीका करू नका, कारण प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या जागी बरोबर असते. फक्त त्यांचा अनुभव तुमच्यापेक्षा वेगळा असतो. ज्यांनी दुःख सहन केले आहे ते इतरांसाठी प्रार्थना करतात आणि जे फक्त स्वतःच्या आनंदात जगतात ते इतरांच्या भावना समजूच शकत नाहीत. जीवनातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे प्रत्येक सकाळ तुम्हाला एक नवीन संधी देते. काल तुम्ही कितीही चुका केल्या तरी आज तुम्हाला त्या सुधारण्याची संधी आहे. भूतकाळावर विचार करून भविष्य खराब करू नका. जे गेले ते अनुभव आहे, शिक्षा नाही. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, "प्रभू, मी कोणावर विश्वास ठेवावा? प्रत्येकजण बदलतो." श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, "तुमच्या कृतींवर विश्वास ठेवा अर्जुना, कारण ते लोक नाहीत तर कृती तुमच्या मागे येतात." कृती ही ओळख आहे, कृती ही प्रतिष्ठा आहे आणि कृती ही तुमच्या नशिबाची पोसणी आहे. कोणी तुम्हाला सोडून गेले तर दुःखी होऊ नका, कारण काही लोक तुमच्या कथेचा भाग नसून फक्त एक अध्याय आहेत. तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती एक धडा किंवा प्रेम घेऊन येते. दोन्ही अमूल्य आहेत. खरे प्रेम असे काही नाही जे तुमच्यासोबत कायमचे राहते, तर असे काही आहे जे तुम्ही अनुपस्थित असताना देखील तुमच्यात जिवंत राहते. काही नाती शब्दांनी नाही तर मौनाने टिकवली जातात. जिथे विश्वास असतो तिथे पुराव्याची गरज नसते आणि जिथे पुराव्याची मागणी केली जाते तिथे प्रेम अपूर्ण असते. कधी कधी देव तुम्हाला एकटे सोडतो, जेणेकरून तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवण्यास शिकाल, इतरांवर नाही. तो तुम्हाला रिकामे करतो, जेणेकरून तुम्ही पुन्हा योग्य गोष्टींनी भरले जाऊ शकाल. प्रत्येक एकटेपणा शिक्षा नसते, कधी कधी ती आध्यात्मिक वाढीची सुरुवात असते. माणूस फक्त त्याचे डोळे जे प्रकट करतात तेच पाहतो, पण देव आपल्या हृदयात काय आहे ते पाहतो. म्हणून कधीही सत्य मुखवट्याच्या मागे लपवू नका. देवाला तुमच्या दिसण्याची काळजी नाही, तर तुमच्या भावनांची काळजी आहे. जे खरेपणाने जगतात, ज्यांचे हृदय शुद्ध आहे, ज्यांचे बोलणे गोड आहे, ते देवाच्या सर्वात जवळ असतात. कधी कधी आपल्याला असे वाटते की आपल्या प्रार्थना ऐकल्या जात नाहीत, पण प्रत्यक्षात देव आपली तयारी पाहत आहे. जोपर्यंत आपण ते हाताळण्यास सक्षम होत नाही, तोपर्यंत तो देत नाही. एके दिवशी जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल, तुम्हाला कळेल की त्या अडचणी तुमच्यासाठी आशीर्वाद बनल्या. जे सोडून गेले त्यांनी योग्य लोकांसाठी जागा निर्माण केली. बंद वाटणाऱ्या वाटेने नवीन मार्ग उघडले. फक्त धीर धरा, कारण प्रत्येक गोष्टीची वेळ असते.
इतरांसाठी कधीही इतके वाकू नका की तुम्ही तुमची ओळख गमवाल. प्रेमातही सीमा आवश्यक असतात, कारण स्वाभिमान नसलेले प्रेम एक बंधन बनते, आशीर्वाद नाही. कधीही असे विचार करू नका की सर्वजण माझ्या विरोधात आहेत. कदाचित देव स्वतःच तुमचे रक्षण करत असेल, काही लोकांना दूर ठेवून. जीवन नदीसारखे आहे. कधी ते शांतपणे वाहते, कधी कधी तीव्र प्रवाहात वाहते. जे पोहायला शिकतात, प्रत्येक लाटेचा आनंद घेतात आणि जे घाबरतात, किनाऱ्यावर राहतात. म्हणून प्रत्येक परिस्थितीला संधी समजा. आज जे कठीण वाटते, उद्या तुमची ताकद बनेल. जर कोणी तुमच्यावर कधीही अन्याय केला असेल, तर त्यांना क्षमा करा, कारण क्षमा करणे म्हणजे विसरणे नाही, तर स्वतःला शांती देणे. ज्या दिवशी तुम्ही क्षमा करायला शिकाल, तुमचे मन खरेच मुक्त होईल. भूतकाळाबद्दल पश्चाताप करू नका. प्रत्येक अनुभव हा एक शिक्षक असतो. तो आपल्याला काय पुन्हा पुन्हा करू नये हे शिकवतो. आयुष्यातील प्रत्येक वळण आपल्याला काहीतरी सांगते. आपल्याला फक्त ऐकायला शिकण्याची आवश्यकता आहे. कधी कधी ते तोडणे सोपे असते, पण दुरुस्त करणे हा सर्वात मोठा गुण आहे. म्हणून नाती मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहा, कारण ते जीवनाचे खरे खजिने आहेत. जेव्हा तुमच्या हृदयात सत्य असते, मार्ग स्पष्ट होतात. यश हे गंतव्यस्थान नसते, ते एक कठीण प्रवास असतो. प्रामाणिकपणे तुम्ही टाकलेले प्रत्येक पाऊल तुम्हाला शांती आणि समाधानाच्या दिशेने घेऊन जाते. एके दिवशी तुम्हाला समजेल की तुम्हाला कोणत्याही पुराव्याची गरज नाही, ढोंग नाही, कारण खरा आनंद आत आहे, जगाच्या कौतुकात नाही. ज्या दिवशी तुम्हाला हे समजेल, या जगात राहूनही तुम्ही मुक्त असाल. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तुम्ही स्वतःला जाणता, जगातील सर्व गुंतागुंत संपतात. आपण आपले आयुष्य इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करण्यात घालवतो, पण स्वतःला नाही. जेव्हा आपण आपल्या आत्म्याशी एकरूप होतो, तक्रार किंवा अभिमान नसतो, फक्त शांती असते. प्रत्येक व्यक्ती आपल्या कृतींचे परिणाम स्वतः लिहितो. देव निपक्षपाती आहे. तो सर्वांना संधी देतो. जे लोक कृती करतात, त्यांनाच फळ मिळते. म्हणून दुसऱ्याच्या नशिबाचा हेवा करू नका. तुमच्या कृतींवर विश्वास ठेवा. जे तुमचे आहे ते तुमच्या वाट्याला येईल. कधीही एखाद्याचे यश पाहून असे म्हणू नका की नशिबाने त्याला सर्वस्व दिले. नशीब फक्त दिशा दाखवते. तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी पावले उचलावी लागतात. प्रत्येक चमकामागे असंख्य अश्रू असतात. प्रत्येक हास्यामागे असंख्य संघर्ष असतात. म्हणून इतरांच्या कथा पाहून स्वतःला कमी लेखू नका. कधीही असे म्हणू नका की मी काहीच करू शकत नाही. तुमच्यामध्ये तीच शक्ती आहे जी विश्वाला चालवते. तुम्हाला फक्त ती ओळखण्याची गरज आहे. जर देव दगडात राहू शकतो, तुमच्यामध्ये का नाही? तुम्हीही त्या ऊर्जेचा एक भाग आहात. प्रत्येक श्वास ही एक संधी आहे, काहीतरी चांगले बोलण्याची, एखाद्याची मदत करण्याची, एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याची.
जो दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रकाश आणतो, तो स्वतः कधीही अंधारात राहत नाही. देव नेहमीच त्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आशीर्वाद देतो. आणि शेवटी, हे जीवन एक आशीर्वाद आहे, हे कधीही विसरू नका. दररोज सकाळी जेव्हा तुम्ही डोळे उघडता, धन्यवाद म्हणा, कारण तुमच्याकडे अजूनही संधी आहे चांगले बनण्याची, कोणाच्या उपयोगी पडण्याची आणि स्वतःला देवाच्या जवळ आणण्याची.